त्याचं कारण असं आहे की अनेक शाह्या या देशानं बघितल्या, पण लोकशाही अत्यंत महत्वाची शाही या देशाच्या वाट्याला आली आणि सबंध जगामध्ये आपलं देश स्वतःचं वेगळंपण टिकवू शकला, वेगळंपण निर्माण करू शकला. त्याचं दुसरंही कारण असं आहे की संसदीय पद्धत जी आपण कमावली, त्या संसदीय पद्धतीमुळे आपल्या लोकशाहीला एक वेगळं महत्व निर्माण झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो एक मताचा अधिकार आपल्याला सर्वांना दिला, त्या एक मताच्या माध्यमातून आपण जो अधिकार आपल्याला मिळाला, त्याच्या माध्यमातून इथं सर्व सन्मान्य सदस्य बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मी आपलं अभिनंदन करत असताना आपल्याला विनंती करेन की आपण जसा सर्वात तरुण अध्यक्ष होण्याचा मान पटकवलेला आहे, तसा मी सुद्धा सर्वात तरुण सदस्य म्हणून.